चला मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे बिरबलाच्या मांजरीने बक्षीस घेतले. बऱ्याच दिवसानंतर अकबर बादशहाला आपल्या सरदारांची एक विचित्र परीक्षा घेण्याची लहर आली. त्याने आपल्या प्रत्येक सरदाराला मांजरीची गोजीरवाणी पिल्ले दिली. तो म्हणाला, आजपासून बरोबर 6 महिन्यांनी आपण आपापल्या मांजरी घेऊन दरबारात यायचं आहे. ज्याचे मांजर श्रेष्ठ ठरेल त्याला बादशहाकडून भलं मोठं बक्षीस दिलं जाईल. प्रत्येक सरदार आपल्याला मिळालेलं मांजराचं पिल्लू घेऊन घरी गेला. घरातल्या माणसांना त्यांनी बादशहानं लावलेल्या बक्षिसाबद्दल सांगितलं. मांजराला चांगलं मेवा, मिठाई व दूध खाऊ घाला अशी घरातल्या माणसांना सूचनाही दिली. प्रत्येक सरदाराच्या घरी मांजराला खुराक सुरू झाला. हळूहळू मांजराच्या अंगावर तेज चढू लागलं. ती चांगली गुबगुबीत दिसू लागली. मात्र बिरबलानं आपापल्या मिळालेल्या पिल्लाला असा खुराक दिलाच नाही. घरातला साध्या अन्नावर त्याला वाढविलं. उंदीर पकडायला शिकवलं. बिरबलाचे मांजर उंदीर पकडण्यात तरबेज झाले, मात्र ते हडकुळेच राहिले. अकबर बादशहाने एक चांगला दिवस ठरवून सर्व सरदारांना आपापली मांजरं दरबारात घेऊन यायला सांगितले. प्रत्येक जण आपल्या मांजरीला गोंजारीत दरबारात आला. अकबराने सर्व मांजरांवरून नजर फिरविली. बिरबलाच्या हातातील हडकुळे मांजर पाहून बादशहाला हसूच आले आणि आपले हसू दाबून बादशहा म्हणाला, बिरबल, सर्व सरदारांची मांजरं गुबगुबीत असताना तुझे मांजर हडकुळे असे का? बिरबल आपल्या मांजराच्या वाटीवरून हात फिरवीत नम्रपणे म्हणाला, खाविंद, आपण मांजराची परीक्षा तर घ्या. उंदीर पकडणं हे मांजराचं काम आहे. त्यात ते पटाईत असायला हवे की नाही? बादशहाने मान हलविली. बरोबर आहे बिरबल तुझे. 15-20 उंदीर दरबारात धावू लागले. प्रत्येक सरदाराने त्या दिशेने आपली मांजरे सोडली. बिरबलाच्या मांजराने तर बिरबलाच्या हातातून टुनकन उडीच मारली. ते उंदराच्या मागे सुसाट धावत सुटलं. त्याने भरभर भरभर 2-3 उंदीर मारले. इतर गलेलठ्ठ मांजरी फक्त आपल्या गोंडेदार शिपट्या फुगून तशाच जागेवर बसून उंदीर कसे पळतात ते पाहू लागल्या. त्यांनी फक्त आपल्या मिशा फेंदारल्या होत्या आणि अंग फुगविले होते. सरदार त्यांना पुढे ढकलीत होते, परंतु जागेवरून हलण्याची त्यांची तयारीच नव्हती.
बादशहानं बिरबलाचे मांजर श्रेष्ठ ठरवून बिरबलाला भलं मोठं बक्षीस दिलं. मग मुलांनो, आवडली ना गोष्ट? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा.